आज आपण एका अशा रहस्याबद्दल बोलणार आहोत जे श्रीमद भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायात दडलेलं आहे. हे असं ज्ञान आहे जे खरं तर आपलं आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतं. चला मग उलगडूया हे रहस्य. आता बघा, या अध्यायाची सुरुवातच किती जबरदस्त आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला थेट सांगतात की हे ज्ञान काही आजचं नाहीये, उलट हे इतकं जुनं, इतकं प्राचीन आहे की त्यांनी स्वतः सूर्यदेवाला दिलं होतं. या एका वाक्यातच या ज्ञानाची भव्यता आणि त्याचं मूळ किती दिव्य आहे हे आपल्याला कळून चुकतं. तर मग हे ज्ञान आलं कुठून? याची मुळं किती खोलवर आहेत? ही फक्त काही शिकवण नाहीये, हा एक पवित्र वारसा आहे जो एका दिव्य साखळीतून पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. आणि ही परंपरा बघा कशी आहे. सुरुवात होते स्वतः श्रीकृष्णांपासून. त्यांच्याकडून हे ज्ञान मिळालं सूर्यदेव विवस्वानाला, त्यांच्याकडून मानवजातीचे पिता मनु यांच्यापर्यंत पोहोचलं आणि मग राजा इक्ष्वाकूपर्यंत. म्हणजे काय, तर हे ज्ञान माणसाने बनवलेलं नाहीये, याचा उगम थेट भगवंतांकडूनच झालेला आहे. एक परफेक्ट गुरु-शिष्य परंपरा नाही का? पण मग झालं काय? इथेच एक ट्विस्ट येतो. काळाच्या ओघात ही जी ज्ञानाची साखळी होती ना, ती कुठेतरी तुटली, खंडित झाली. आणि हे जे अमूल्य ज्ञान होतं ते लोकांपर्यंत पोचायचं बंद झालं, जणू काही हरवूनच गेलं. आणि म्हणूनच अर्जुनाच्या निमित्ताने हे ज्ञान पुन्हा सांगण्याची गरज निर्माण झाली. तर मग हे हरवलेलं ज्ञान परत कसं मिळणार? आता इथलं रहस्य फक्त त्या ज्ञानापुरतं नाहीये, ते जोडलेलं आहे ते ज्ञान देणाऱ्याच्या म्हणजे श्रीकृष्णाच्या दिव्य स्वरूपाशी. जोपर्यंत आपण त्यांचं स्वरूप समजावून घेत नाही, तोपर्यंत हे ज्ञान पूर्णपणे आपल्यापर्यंत पोहोचणार नाही.
आणि मग श्रीकृष्ण स्वतःबद्दल काहीतरी अविश्वसनीय सांगतात. ते म्हणतात, मी अजन्मा आहे, माझा कधी नाश होत नाही, तरीही प्रत्येक युगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात प्रकट होतो. आता हे ऐकायला थोडं विरोधाभासी वाटेल, बरोबर, की जो जन्मतच नाही तो प्रकट कसा होतो? पण खरं तर यातच त्यांच्या दिव्य असण्याचं सार दडलेलं आहे.
मग आपल्या मनात एक प्रश्न येतोच येतो की जर भगवंत एवढे सर्व शक्तिमान आहेत, सगळं काही त्यांच्याच नियंत्रणात आहे, तर मग त्यांना असं जगात अवतार घ्यायची गरजच काय पडते? ते तर कुठूनही सगळं काही सांभाळू शकतात, नाही का? याचं उत्तर खूप सुंदर आहे. भगवंत अवतार का घेतात? तर आपल्याला म्हणजे मानवाला एका विशिष्ट अवस्थेपर्यंत पोहोचवण्यासाठी. ती अवस्था कोणती? तर आसक्ती, भीती आणि राग या सगळ्याच्या पलीकडे जाण्याची. जेव्हा कुणी या दिव्य ज्ञानाने स्वतःला शुद्ध करून घेतं, तेव्हा ते भगवंतांच्या दिव्य प्रेमाची अवस्था गाठतं आणि हाच खरा उद्देश आहे.
ठीक आहे, हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण याचा आपल्या रोजच्या आयुष्यात काय उपयोग? आपण तर नोकरी करतो, व्यवसाय करतो, घरातली कामं करतो.
तर इथेच ह्या अध्यायाचं खरं सार आहे. ह्या जगात राहून आपली सगळी कामं करूनही कर्माच्या बंधनातून मुक्त कसं व्हायचं, ह्याचं रहस्य ह्या ज्ञानात दडलेलं आहे.
आणि गंमत बघा, तुम्ही जे काम करताय ते बदलायची गरज नाहीये. कर्म तेच राहतं, पण ज्ञानामुळे त्याचा परिणाम मात्र पूर्णपणे बदलतो. म्हणजे ज्ञानाशिवाय केलेलं कुठलंही काम आपल्याला फळांच्या अपेक्षांमध्ये आणि बंधनात अडकवतं. पण तेच काम, अगदी तेच काम जेव्हा या दिव्यज्ञानाच्या दृष्टिकोनातून केलं जातं, तेव्हा तेच काम मुक्ती आणि शांती देणारं ठरतं.
मग हे करायचं कसं? तर श्लोक 4.21 आपल्याला मार्ग दाखवतो. ज्ञानी व्यक्ती कशी वागते, तर ती फळाची अपेक्षाच करत नाही. मी हे केलं किंवा हे माझं आहे ही भावनाच सोडून देते. ती फक्त आपलं कर्तव्य म्हणून कर्म करते. आणि जेव्हा असं होतं तेव्हा त्या कर्माचं कुठलंही पाप पुण्य लागत नाही. व्यक्ती आपोआप बंधनातून मुक्त होते.
चला, आता आपण या ज्ञानाच्या परमोच्च शक्तीकडे येऊया. हे ज्ञान इतकं शक्तिशाली आहे की ते आपल्या चेतनेला, आपल्या अस्तित्वालाच मुळापासून बदलून टाकू शकतं. हे फक्त काही शब्द किंवा माहिती नाही, तर ही एक परिवर्तन घडवून आणणारी शक्ती आहे. यालाच गीतेमध्ये ब्रह्मार्पण असं म्हटलंय. याचा सोपा अर्थ काय, तर जेव्हा एखादी व्यक्ती या दिव्य ज्ञानात पूर्णपणे स्थिर होते, तेव्हा तिचं प्रत्येक काम, अगदी साध्यातलं साधं कामसुद्धा एक यज्ञ बनतं. म्हणजे काम करणारा, कामाचं साधन आणि कामाचं फळ हे सगळ्यांच्या सगळं त्या एकाच ब्रह्माला अर्पण होऊन जातं. सामान्य आयुष्यच एक पूजा बनते.
आणि विचार करा, जेव्हा तुमचं प्रत्येक कर्मच एक यज्ञ, एक पूजा बनतं, तेव्हा त्याचं फळ काय असेल? त्याचं अंतिम फळ एकच असू शकतं, भगवंतांचं दिव्यधाम. कारण अशी व्यक्ती भौतिक परिणामांच्या, सुखदुःखाच्या पलीकडे पोहोचलेली असते. तिची चेतना पूर्णपणे आध्यात्मिक झालेली असते.
तर मग हे जे काही आपण पाहिलं, हे प्राचीन रहस्य, ही काही केवळ पुस्तकातली तात्विक चर्चा नाहीये. हा एक असा दृष्टिकोन आहे जो आपल्या रोजच्या कामाला, अगदी क्षुल्लक वाटणाऱ्या कामाला सुद्धा एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतो. आता फक्त एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे ज्ञान समजल्यावर आपल्या दैनंदिन कामांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा आणि किती बदलू शकतो?